अद्भुत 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 नजारा आहे. आणि शॉपिंग झालेली आहे. वा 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 वा. चहा चहा, रंजितांनी चहाचा स्टॉल चालू केलेला आहे. चहा चहा. काका चहा पिणार का? वा, किती मोठी बाल्कनी.
आणि व्ह्यू बघ किती छान आहे.
शुभ सकाळ मंडळी. तर आता फायनली वेळ आली आहे स्वित्झर्लंडला बाय बाय करायची आणि आज आम्ही चाललोय ऑस्ट्रियाला, इन्सब्रुकला. तर आजचा प्रवास तुम्हाला पाहायला मिळेल, काय काय खास घडेल ते तुम्हाला दाखवेनच मी. बस निघायची तयारी आहे, ड्रायव्हर सामान लोड करतोय. आणि इथे ओवीला बघा, ओवी अगं मी काय म्हणतो, तुम्ही दोघी इथे झोपा ना, जा जा बस आतमध्ये.
माझ्यासोबत बस.
हा, Two small ladies, little ladies. झोप झोपा झोपा झोपा. गाढ झोपल्या दोघी जणी.
What a wasted time. Should have been here on the outside, read the signs. Used to call you mine.
आणि आता आम्ही आलो राईन फॉलवर. हा बघा धबधबा आणि इथे आहे बोट राईड आणि फोटो काढायचे आहेत. फोटो स्टॉप आहे. सगळी आमची टीम उतरते आता हळूहळू. रंजिता पण आलेली आहे. जरा रंजिताची तब्येत खराब आहे आज.
Cause maybe I'm all out of hope. Could I find it when I go?
किती सुंदर आहे बघा.
Think we're only here to stay alive, stay alive now.
आता आहे वेळ बोट राईडची.
Out of kicks, now you only make me sick. Think we're only here to stay alive now. Cause I
काका स्विमिंग करायचं का? चला उडी मारूया. हा बघा, हा आहे फॉल. हो जवळ जाऊ आपण. होय जा लवकर, जा, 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 जा. पकडून बस, बसून राहा, बसून राहा. होय बस.
down the highway I can't stay. Cause I know that all I know, it's time to go. Oh, it's time to go.
अद्भुत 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 नजारा आहे.
आता कसं वाटतंय?
अमेझिंग एक्सपिरियन्स हा, खूपच भारी वाटतंय, खूप भारी वाटतंय.
आणि अशा प्रक- प्रकारे आमची पंधरा मिनिटाची बोट राईड संपलेली आहे.
किती वाजले?
वाजले आता नाईन फिफ्टी वन आणि भारतामध्ये वाजले दीड, एक वीस. पैसा वसूल. कसं वाटलं का तुला? पैसा नाही झाली पंधरा मिनिट.
लवकर सोडलं. नाईन फिफ्टी टू ला सोडायला पाहिजे.
हा, मग झाली nine fifty two exact.
आधी आधी फिफ्टी वन होता.
Fifty two ला पोहोचलो आपण सोनू.
Uh, it's time to go.
चल पवी, चल, गुड टू गो. मारुडी आशा येऊ हात या, सांभाळून, आरामात, आराम से, आराम से. Yes, perfect.
We won't be the same. Don't you call me up, 'cause we badly need this change.
Ganpati Bappa Mangalmurti वीर मामा की खाण्यापिण्याची फ्लाय विथ. आता ते आपल्या गाड्या. कसा होता एक्सपिरियन्स?
You only make me sick.
आवडला?
We're only here to stay alive now. 'Cause I know what a waste, what a crime, what a time, and I should go. So I take what I can and I toss it in the car. Drive away down the highway, I can't stay.
तर मंडळी, आता झाले लंचची वेळ आणि लंचसाठी आम्ही आलो आहे वडूज सिटीमध्ये. वडूज सिटी आहे लिंचस्टाईनची कॅपिटल. आणखी एक देश देश लिंचस्टाईन आणि जगातल्या सगळ्यात छोट्या पाच देशांपैकी एक आहे एरिया वाईज. तर हे आहे लिंचस्टाईन आणि हे आहे कॅपिटल, लिंचस्टाईनची कॅपिटल वाडूज. ऑन रूट आहोत आम्ही ऑस्ट्रियाच्या. ऑस्ट्रियाला जातोय आज. ऑस्ट्रेलिया नाही, ऑस्ट्रिया. चल, स्वित्झर्लंडवर निघालो, ऑस्ट्रिया जातोय. वाव. आणि आज आम्ही इथे जेवणार आहोत भारतीय जेवण.
थंडी आहे.
थंडी आहे. सगळे जेवणाचा आस्वाद घेत आहेत. आमचा भाग्येश पण जेवणाचा आस्वाद घेणार आहे आता. ओवी पण जेवायला बसले, काका पण जेवायला बसले. काका
हम्म. सुरुवात केली जेवायला.
हो, जेवून घ्या.
चला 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 चला. हॅलो you. तर मंडळी, कसं होतं आजचं जेवण? आवडलं का? असं नाही, आवाज नाहीये तुमचा. आता आला माझा आवाज. आधी माझा आवाज गेलेला, आता आला. थोडा तुम्हाला रेस्ट दिला कारण मी पण घेतला.
आता मी फ्रेश झाली कारण आता आली माली फॅमिली. <laughs>
आणि मंडळी, फायनली आम्ही स्वित्झर्लंड बॉर्डर क्रॉस केली, लिंचस्टाईन बॉर्डर क्रॉस केली आणि आता ऑस्ट्रियाच्या बॉर्डर क्रॉस करून ऑस्ट्रियामध्ये आलेलो आहोत. वॉशरूम ब्रेक घेतलेला आहे आम्ही आणि किती छान आहे बघा. आता आमचा स्टॉप जो आहे पुढचा तो आहे स्वरोस्की, जो आपल्या सगळ्या मॉलमध्ये असते ज्वेलरी ब्रँड. तिकडे शॉपिंगसाठी जाणार आहोत आणि रात्री आम्ही स्टे करणार आहोत इन्सब्रुकला, जे आहे ऑस्ट्रेलिया ऑस्ट्रियामध्ये. खूप सुंदर आहे, खूपच सुंदर आहे. हे बघा, जस्ट वॉशरूम ब्रेक घेऊन झालेला आहे आमचा. खूप सुंदर आहे. आमची बस तिथे आहे आणि आता मी चाललोय सोरोस्कीला. चहा चहा रंजितांनी चहाचा स्टॉल चालू केलेला आहे. चहा चहा. काका चहा पिणार का? हो काका, चहा पिणार?
हा, नक्की.
आणि हे बघा, रंजिताचा स्टॉल पुन्हा चालू झालेला आहे, चहाचा स्टॉल. ओ कितीला चहा?
चहा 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 Five euro, five euro.
किती युरोला? पाच युरो, पाचशेला चहा, तरी स्वस्तच आहे. ए चहा चहा कोणाला पाहिजे का? पाच युरो, पाच युरो, पाच युरो, पाच युरो. अगं कशी कशी चहाची मालकी नाही का तू?
तुमच्या वॉर्ड मध्ये म्हणून तुम्हाला डिस्काउंट देते.
आणि बघा, मस्त चहा मिळतोय आपल्याला ऑस्ट्रियामध्ये.
कचोरी कचोरी, गरमागरम कचोरी. Five euro, five euro.
Free है, फ्री है. चाय के साथ कचोरी फ्री है.
Ganpati Bappa Mangalmurti उंदीर मामा की खाण्यापिण्याची fly with.
Fly with Ovi. अरे येऊन येऊन येणार कोण आहेच कोण? आ- आजची पार्टी कोणाकडून?
Funny, we ran out of kicks. Now you only make me sick. Think we're only here to stay alive now.
आता आम्ही पोहोचलो आहोत ऑस्ट्रियाला आणि सगळ्या आता चाललंय कुठे? स्वारोस्कीला. लेडीज खुश. स्वारोस्कीला शॉपिंग शॉपिंग. आणि सगळ्यांनी आता आमची कलरफुल शर्ट घातलेले, टी शर्ट. आता एक फोटो घेणार आहोत. सगळ्यांसाठी टी शर्ट प्रिंट केलं. दाखवा जरा टी शर्ट दाखवा आपला. हे बघा, एक्सप्लोअर युरोप आणि मागे सगळ्यांचं नाव आहे रेस.
What a waste, what a crime, what a time, and I should go. So I take what I can and I toss it in the car. Drive away down the highway, I can't stay. 'Cause I know that All I know, it's time to go. It's time to
Group छान छान फोटो काढतात सगळेजण. सगळे खुश आहेत, सब खुश तो हम खुश. आणि किती छान आहे बघा. आणि ओवी सगळ्यात जास्त खुश आहे. आता ओवीला मी कुठेतरी घेऊन चाललोय शॉपिंगला, है ना? चल, कुठे जा?
मला वाटते ते साऊंड प्रूफ आहे.
काय
तिथे ते आहे ते.
हा रूम?
हा, कारण की त्या दोन मुली बोलत तेव्हा तेव्हा अजिबात हा तू बोल, हा माझा आवाज.
चल, तुला यायचंय तिकडे? तुला जायचंय तिथे? चल ठीक आहे, जा.
Stay alive, stay alive now. Funny, we ran out of kicks. Now you only make me sick. Think we're only here to stay.
Hello ओवी, आवाज येतोय? हा येतो मला तुझा आवाज. साऊंड प्रूफ नाही आहे. आणि आता मी चाललोय स्वारोवस्की म्युझियममध्ये, सोरोस्कीच्या आउटलेटमध्ये. चलो ओवी, स्कॅन करायचं आहे, ये इथे. ओके, हे तुझं तिकीट घे. कुठलं?
एकच.
हां चल, स्कॅन कर.
पहिले तुझ्या.
इथे इथे पहिले मी करू, जा दे. आणि हे आहे स्वारोवस्की म्युझियम, स्वारोवस्की स्टोअर. आणि दागिने बघा.
What a waste, what a crime, what a time, and I should go.
ओवी इथे डायमंड बघ,
So I take what I can and I toss it in the car.
ये लवकर.
Drive away down the highway, I can't stay. 'Cause I know that all I know, it's time to go. Uh, it's time to go.
आणि शॉपिंग झालेली आहे. दगो वा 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 वा, खूप सारी शॉपिंग. आता जेव्हा रंजिता काय काय घालेल तेव्हा तुम्हाला दिसेलच, पण शॉपिंग झालेली आहे आणि ओवीची पण शॉपिंग झालेली आहे. येस येस.
मी एकच गोष्ट घेतली.
सोनू, खुश आहेस तू त्या ट्रिपला?
मम्माचं तिचं एकच आहे ना, सेमच आहे, त्यात काय एवढं.
पण मला एक सांग, तू आमच्यासोबत सिंगापूर, मलेशिया केली, दुबई केली, युरोप, तुला कुठली ट्रिप जास्त आवडली?
युरोप.
युरोप.
ताईंची पण शॉपिंग झाली आहे.
वा, मस्त केली ना शॉपिंग. तर म्हणजे आपली नेक्स्ट युरोप ट्रिप आहे चार ऑक्टोबरला. व्हॉट्सॲप किंवा कॉल करा nine one seven zero seven zero three nine seven झिरोवर आणि बुक करा. विजा प्रोसेस आहे.
We won't be the same.
हां,
Don't you call me up, 'cause we badly need this change. Uh, maybe I'm
आता आम्ही पोहोचलो इन्सब्रुक इन्सब्रुकला आणि ही आहे सिटी. आणि आता आम्ही चाललो, एक फोटो स्टॉप आहे. चलो चल, आरामात चल, आरामात चलो ओय, चलो चलो चलो. आणि आमचा ग्रुप चाललाय. आणि ही रंजिता आहे, तुम्ही ओळखत नसाल तर. आणि त्यांची बस बघा, ऑस्ट्रेलिया आमरस नावाची बस.
आमरस नावाची बस गेली. आमरस आमरस ट्रॅम होती आमरस.
अच्छा चलो. तर हे आहे ऑस्ट्रियामधलं इन्सब्रुक. किती सुंदर कलरफुल आहे पण सगळं. आणि ती बघा डोंगर, डोंगरावर पण घर आहेत. ती बघा डोंगराच्या वरती पण घर आहेत. हॉटेल इन्सब्रुक.
वाव, हे बघा किती छान आहे.
आपण आहोत इन्सब्रुकला. ओके, जे आपण स्क्वेअर बघायला चाललोय तो इकडचा फेमस स्क्वेअर आहे. ओके, या ब्रिजच्या खालती जी तुम्हाला रिव्हर दिसते फ्लो करत असताना, that is in river. मी मी तुम्हाला बसमध्ये म्हटलं इन्सब्रुक, इन रिव्हर. ओके, हे जे समोर दिसतंय तुम्हाला शब्द गोल्डन ॲडलर हॉटेल, तुम्हाला मी म्हटलं one of the oldest and the first hotel in Austria. Fifteen सेंचुरीचं structure आहे ते building, facade is fifteen century. Okay, आता आपण पुढे चाललोय बघायला the main golden roof, golden Dachl म्हणतात त्याला. ओके, चला इकडे तुम्ही खालतून फोटो घेऊ शकता. तो अख्खा स्क्वेअर फेमस आहे. तिकडे शॉप्स आहेत, फोटो स्टॉप मी तुम्हाला किती वेळ इथे सांगितलं.
What a waste, what a crime, what a time, and I should go. So I take what I can and I toss it in the car. Drive away down the highway, I can't stay. 'Cause I know that all I know, it's time to go.
ये वो रूफ है and that is the balcony जहां से किंग मैक्सिमिलियन the one, उसका जब भी शादी हुआ था, ये जो स्क्वायर है इधर पूरा का पूरा सेलिब्रेशन हुआ था. ते, ते दोघांनी king and queen used to sit in the balcony और ये पूरा सेलिब्रेशन वो लोग एन्जॉय करते थे. ओके, आता दुसरी गोष्ट, ही बिल्डिंग बघून तुम्हाला काय येतं तुमच्या मनात किंवा ध्यानात काय येतं ही ही बिल्डिंग बघून? मग मी त्याचा का विचारतोय त्याचं उत्तर देतो तुम्हाला. ही ही बिल्डिंग ही
ते लहान लहान बाळ आहे त्याच्यात.
हे केलेलं आहे.
एकंदरीत बघा, स्ट्रक्चर बघा किंवा हे बघा. Okay, I will save your time. आपण वेडिंग मध्ये, ख्रिश्चन्स वेडिंग मध्ये थ्री लेअर्ड केक असतो माहितीये, a wedding cake. So this building like replicates like a cake, a wedding cake.
cake.
Typical Christian wedding मध्ये जे थ्री लेअर्ड केक असतात त्यांचं वाईन लाईक टेस्टिंग असतं. ओके, वाईन आणि केक. तो this rep like replicates like a wedding cake. Okay, हा स्क्वेअर इकडचा फेमस आहे because it has a history.
ओ काय बोलला तुम्हाला रंजिता?
परत डान्स करा, परत डान्स करा. म्हणजे खूप छान नाचले आहात तुम्ही.
आमच्या बँडपेक्षा तुमचा डान्स छान होता.
आम्ही परत वाजवतो. हा.
आता ऑस्ट्रियन डान्स करा इथल्या स्टाईलचा.
काय बोला?
म्हणजे तुम्ही डान्सर आहात का? किती छान नाचता आणि सगळ्यांना दाखवता एक एक. टीचर आहेत का? डान्सिंग टीचर आहे का? नाही नाही.
<laughs> हा,
So I take what I can and I toss it in the car. Drive away down the highway, I can't stay. 'Cause I know that all I know, it's time to go. It's time to go.
आम्ही आता ऑस्ट्रियामध्ये आहोत आणि आमची रूम दाखवतो मी तुम्हाला. ये, हा आहे आता इथे हॉल आणि पहा किती मोठा हॉल आहे, भरपूर मोठी जागा, डेस्क आहे, double bed, single Bed.
हॉल. मला काम करायला डेस्क आहे, एक double bed, single bed. आतमध्ये काय रंजिता?
आणखी हा इथे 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 वन मोर, इथे पण एक बेड आहे, इथे पण एक बेड आहे.
वाव, कि आपण किती जण आहोत?
इतकी मोठी रूम आहे. ओवी बाल्कनीमध्ये उभी आहे आणि आम्ही आहोत तिघच जण.
तीनच जण आहोत ना?
आणखीन एक गोष्ट दाखवते या, हे बघा बाथरूम बघा किती मोठा आहे.
Bathtub, commode, commode, आंघोळ करायला शॉवर.
bathtub, toilet, कबर्ड आणि इथे आंघोळीसाठी शॉवर. तिघ जण तीन ठिकाणी जाऊ शकतो एकत्र. <laughs> भारी आहे. इकडच्या रूम मस्त मोठ्या मिळालेल्या आहेत अगदी. आणि अजून एक गोष्ट दाखवते,
सगळ्यात मोठं ओवी तिथेच आहे वाटतं.
एवढा मोठा रूम ऍक्च्युली युरोपमध्ये मिळत नाही, पण आम्हाला ऑस्ट्रियामध्ये खूप छान रूम मिळाले. कबर्ड पण आहे मोठंच्या मोठं छान. आणखी ओवी कुठे दाखवते बघा, इथे बाल्कनी. हाय सोनू, काय करतो?
वाव, किती मोठी बाल्कनी.
बघ ना किती मोठी बाल्कनी आणि व्ह्यू बघ किती छान आहे.
माउंटेन व्ह्यू आहे, डोंगराच्या कुशीत आहे आमचं हॉटेल ऑस्ट्रियामध्ये.
माउंटेन व्ह्यू आहे, सुंदर आहे.
आणि बघा तुम्ही फक्त बघा बाल्कनी किती मोठी आहे.
थंडगार
बाल्कनी.
आकाश मस्त कलर.
हा, तर सगळ्यांना अशा मस्त मोठ्या मोठ्या रूम्स आहेत आमच्या ऑस्ट्रियाच्या या हॉटेलमध्ये.
है ना, आकाश मस्त कलरफुल आहे. सकाळी सकाळी काय दिसेल हे सुंदर.
आणि आता आम्ही डिनरसाठी जाणार आहोत थोड्याच वेळात.
थोड्याच वेळात.
आणि खूप छान आहे, हिली एरिया आहे पूर्ण. आणि बाहेर आमची बस सुद्धा उभी आहे.
हा
बघा किती छान आहे ना. चला फ्रेश होऊया आणि जेवायला जाऊया.
येस,
इतकं तर मोठं आपला इथे फ्लॅट असतो, जेवढा हे मोठी बा फक्त बेड बाल्कनी आहे.
हो ना, किती मोठ्या रूम दिल्या, मस्त दिल्यात, मोठ्या मोठ्या रूम.
चला होई.
आता आलेलो आहोत आम्ही जेवायला. आजच्या जेवणात काय काय आहे ते सांगते मी तुम्हाला. हे बघा सगळे ऑलरेडी बसलेले आहेत. अरे अरे काजल दीदी सोडून आली, ती दरवाजा ठोकून आली. तिला वाटलं आता बाहेर येईल, आता बाहेर येईल. मी सर नाही येते, ती बाथरूम मध्ये असेल, चल लवकर. हे बघा All good, all good. तंगडी तंगडी लिया, टंगडी टंगडी टंगडी.
Yes, to टंगडी.
जेवणात आहे चिकन. चिकन हे असतंच रोज. नॉनव्हेजमध्ये काय तर chicken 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 chicken. Next काय आहे? राईस आहे आणि ही कोणती तरी भाजी आहे जी कळत नाहीये मला. हा, हे आहे, येस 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 येस, मटार आहे, मटार फ्लॉवर. डाळ आहे, मस्त जाडी जाडी डाळ केलेली आहे. आणि काय आहे बघू दे इथे जेवणात. मटार बटाटा आहे, रोटी आहे, कर्ड आहे, सॅलेड आहे. हे अजून काय आहे? हॉट वॉटर आहे प्यायला. हे आहे रस्सम. ओ my God, कसं?
So I take what I can and I toss it in the car. Drive away down the highway, I can't stay. 'Cause I know that all I know, it's time to go. It's time to go. It's all I know. It's time to go.